ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा किलो किलोने पालक खातील इतका जबरदस्त आज पालकचा नाश्ता आपण तयार करणार आहोत. चला तर मग Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी घेतलेलं आहे रेशन तांदूळ. तर इथे मी 2 कप रेशन तांदूळ घेणार आहे. रेशन तांदळामध्ये भरपूर पावडर असते, शिवाय थोडासा काळपटपणा असतो, त्यामुळे 2 वेळा स्वच्छ हे तांदूळ जे आहे ते आपण धुवून घेऊया. तर इथे आता बघा पाणी किती गढूळ आहे. हे पाणी आपण काढून 2 वेळा स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्येच अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप चणा डाळ घेतलेली आहे. तसंच अर्धा चमचा मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत आणि आता पुन्हा हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊया, कारण डाळीला सुद्धा भरपूर पावडर असते, त्यामुळे डाळ तांदूळ व्यवस्थित आपल्याला 3-4 वेळा धुवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी हे डाळ तांदूळ व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत. व्यवस्थित धुवून झाल्यानंतर ह्यामध्ये डाळ तांदूळ बुडतील इतकं पाणी घालायचं आणि 7 ते 8 तास भिजत घालायचे आहेत. तर इथे मी 10 वाजता हे भिजत घातलेलं आहे. तर दिवसभर मी हे भिजत घातलं होतं. आता झालेली आहे संध्याकाळ आणि हे डाळ तांदूळ मस्त असे भिजलेले आहेत. पाणी पहा ह्यातलं किती अगदी क्लिअर आलेलं आहे. त्यामुळे असं पाणी आपल्याला हवं आहे, कारण की हेच पाणी आपल्याला डाळ तांदूळ वाटण्यासाठी वापरायचं आहे. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे डाळ तांदूळ काढून घेते आहे. पाणी आपण हेच वापरणार आहोत, त्याकरता डाळ तांदूळ स्वच्छ धुणं फार गरजेचं आहे. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालून आपण हे बारीक वाटून घेऊया. हे पीठ आपल्याला जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ नाही असं तयार करायचं आहे, त्यामुळे पाणी घालताना थोडं थोडं पाणी घाला. पहा मी इथे हे डाळ तांदूळ दळून घेतलेले आहेत, चांगलं असं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. याच पद्धतीने मी सर्व आता डाळ तांदूळ बारीक करून घेणार आहे. तर इथे डाळ तांदूळ सर्व मी वाटून घेतलेले आहेत. आता पहा मस्त असं हे पीठ आपण तयार केलेलं आहे. तर एक 2 ते 3 मिनिटं हे पीठ ना चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्या पिठाला चांगली जाळी पडते. तर आता मी हे पीठ जे आहे ते चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि पहा हे पातेलं जे आहे ते थोडंसं रिकामी आहे. आता पीठ जे आहे ते ओव्हरफ्लो होऊ नये त्यामुळे खाली पण ताट ठेवायचं. तर इथे मी आता रात्रभर हे पीठ ठेवून देते आहे. आता हे मी संध्याकाळी ह्याला वाटून घेतलं होतं, रात्रभर फर्मेंट करायला ठेवून दिलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहा मस्त असं हे पीठ फुललं आहे, छान त्याला जाळी पडलेली आहे. असं पीठ आपल्याला हवं आहे. आपण आता जो नाश्ता तयार करणार आहोत तो अतिशय सुंदर असा नाश्ता तयार होईल. तर पीठ जास्त ह्याला चमचा न घोटाळता हे पीठ जे आहे ते आपण लागेल तसं काढून घेणार आहोत आणि बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आता पीठ जे आहे ते चांगलं फुलण्यासाठी हे जे पीठ आपण फर्मेंट करायला ठेवलं ते उबदार जागी ठेवायचं. आता आवश्यकतेनुसार मी इथे पीठ काढून घेतलेलं आहे. इथे घेतलेला आहे पालक, एक जोडी पालक मी घेतलेला आहे, तो स्वच्छ करून घेतला, देठ त्याचे काढून टाकलेले आहेत, फक्त पालकची पानं घेतलेली आहेत मी. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला आपण बारीक वाटून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे कोथिंबीर घातलेली आहे भरपूर.
त्यानंतर ह्यामध्ये मिरची घालणार आहोत. तर इथे मी 3 हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार ह्यामध्ये मिरची घाला. 1 इंच आल्याचे तुकडे मी इथे घातलेले आहेत. यानंतर इथे मी घालणार आहे दही. तर 2 मोठे चमचे मी इथे दही घालते आहे. दहीमुळे हा नाश्ता जो आहे तो एकदम सॉफ्ट मुलायम तयार होईल. आता पाणी न घालता ह्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे, एकदम स्मूथ तयार करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम पातळ पेस्ट मी इथे तयार केलेली आहे. पाणी न घालताच आपण ह्याला वाटून घेतलेलं आहे. सर्व पेस्ट मी काढून घेते आहे आणि डाळ तांदळाचं जे बॅटर आहे त्यामध्येच आपण ही पेस्ट काढून घेतलेली आहे. आता हे सर्व मस्त असं व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे, मस्त एकजीव करायचं आहे, म्हणजे याला छान कलर येईल. पालकचा हा मस्त असा जाळीदार नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. पालक न खाणारे देखील किलो किलोने पालक खातील इतका सुंदर हा नाश्ता तयार होतो. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि सर्व पालकची पेस्ट मी काढून घेतलेली आहे. आता हे छान आपण घोटून घेऊया, व्यवस्थित एकजीव करून घेऊया. छान या पिठाला रंग येईल. हा रंग पण इतका मस्त मोहक वाटतो की तो पदार्थ जो आहे तो आपण खावा खावासा असा वाटतो. तर हे पीठ मी चांगलं असं घोटून घेतलेलं आहे. आता हे पीठ बघा, कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. हे पीठ जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असं आहे. आता पीठ आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यावर तेल घातलेलं आहे आणि तेल सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता इथे आपण हा जो आहे तो पालक ढोकळा तयार करणार आहोत, त्यामुळे प्लेटला मस्त असं तेल लावून घेतलेलं आहे. प्लेट आता बाजूला ठेवून देऊया. ह्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया. यानंतर यामध्ये घालायचं आहे साखर, कारण आपण ढोकळा तयार करतोय तो 1 चमचा साखर मी घातलेली आहे. साखरेमुळे काय होतं, मस्त ह्याला चव येते. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बेकिंग सोडा. तर इथे मी पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही इनो देखील वापरू शकता. हे सर्व व्यवस्थित मिसळून घेऊया. मिसळल्यानंतर ताटामध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा मस्त असं मी ताटामध्ये पसरवून घेतलेलं आहे आणि ह्याला थोडंसं ठोकून घ्यायचं. इथे मी 5 ते 7 मिनटं अगोदर ह्या कढईमध्ये पाणी आणि स्टँड घालून पाणी जे आहे ते उकळत ठेवलं होतं. आता ही प्लेट जी आहे ती आपण या कढईमध्ये ठेवून देऊया आणि ह्याला आपण मस्त असं स्टीम करून घेणार आहोत. तर वरून झाकण ठेवूया आणि आता आपण ह्याला शिजवून घेऊ. तर इथे मला 15 ते 20 मिनटं लागलेले आहेत. छान असा हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता चेक करून घ्यायचं, टूथपिक जर क्लिअर आली तर समजायचं की हा ढोकळा झालेला आहे. तर थोडंसं बॅटर ह्याला लागलं होतं, त्यामुळे 5 मिनटं मी पुन्हा हे ठेवून दिलं आणि आता टूथपिक क्लिअर आलेली आहे, त्यामुळे हा ढोकळा आता व्यवस्थित शिजलेला आहे. त्यामुळे ह्याला एक 2-3 मिनटं मी ह्या कढईमध्येच ठेवून दिलं आणि त्यानंतर ह्याला बाहेर काढून स्टँडवर ठेवून थंड करत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे एक फोडणी तयार करून घेणार आहोत. तर मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत आणि थोडंसं मी हिंग घालते आहे चिमूटभर आणि ही फोडणी तयार करून घेतली आहे. आता ही फोडणी आपण ह्या ढोकळ्यावर घालूया. सर्व बाजूला व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तेलामुळे ढोकळा जो आहे तो एकदम सॉफ्ट राहायला मदत होते. आता पूर्णपणे ढोकळा थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याला कट करून घ्यायचा आहे. कट करताना सुरी जी आहे ती आपली करवत कशी असते तशी जी सुरी असते ना ती त्या सुरीचा वापर करायचा, त्याने ढोकळा छान कट होतो. तर इथे मी हा ढोकळा जो आहे तो कट करून घेते. कट करतानाच तुम्हाला दिसत असेल की हा किती सॉफ्ट आणि मुलायम ढोकळा झाला असेल. तर तुम्ही कुठल्याही आकारामध्ये ह्याला कट करून घेऊ शकता. मी ह्याला चौकोनी आकारामध्ये कट करून घेते आहे. तुम्ही जर माझ्या रेसिपीज पाहत असतील आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कमेंट करायला मात्र विसरू नका आणि चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर इथे मस्त असा ढोकळा मी काढून घेते आहे. बघा किती सुंदर हा ढोकळा, जाळीदार, मुलायम आणि त्याचा कलर पहा किती सुंदर आलेला आहे. अगदी मस्त ह्याला जाळी पडलेली आहे आणि अगदी सॉफ्ट हा ढोकळा तयार झालेला आहे. बघूनच हा ढोकळा जो आहे तो खावासा वाटतो, इतका सुंदर हा ढोकळा तयार झालेला आहे. जाळीदार, सॉफ्ट, मुलायम, अगदी मस्त हा ढोकळा तयार होतो. रंगामुळे तो खावासा वाटतो. तर लहान मुलं नक्कीच आकर्षित होतील आणि पालक न खाणारे पण पालक खातील, इतका सुंदर ढोकळा आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता पुन्हा याला मस्त असं आपण थोडंसं डेकोरेट करूया. तर मी इथे लाल मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी ती कट करून घेतली आहे बारीक बारीक आणि ती ह्या ढोकळ्यावर ठेवूया, म्हणजे दिसायला बघा किती सुंदर दिसतोय. चला तर मग ढोकळा मस्त आपल्याचा तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग आता हा ढोकळा जो आहे तो मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती सॉफ्ट जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.